Laxmi hobby चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर अशा पद्धतीने जर शिमला मिरची ढबू बनवायचं असेल तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. तर चला सुरुवात करूया. इथे मी ढबू मिरची घेतल्या, एक कांदा घेतलाय, टमाटर घेतल्या, हळद, जिरं. तर शिमला मिरचीला सर्वात आधी आपण बिया काढून घ्यायच्या आहेत. असं मधोमध चाकू व्यवस्थित गोल फिरवून ते बियाचं काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. ह्याला धुवून झालं, थोडंसं पाणी सगळं निथळून घ्यायचं. व्यवस्थित जर निथळून झालं की ह्याला आपण कट करून घेऊया. बारीक बारीक छोटे छोटे पीसमध्ये असं काटू का कट करून घ्यायचं आहे. व्यवस्थित कट झाल्यानंतर आपण असं दिसेल. तर कांदासुद्धा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. कांदा एक अखंड व्यवस्थित असं बारीक चिरून घेतलं ना तर आपण टमाटर एक स्वच्छ धुवून दोन टमाटर, छोटे छोटे टमाटर आहेत, मी दोन चिरून घेतलेलं आहे ह्याचे. असं बारीक चिरून घ्यायचं टमाटर. त्याच्यानंतर गॅस आपला ऑन करून घ्यायचा आणि ह्याच्यामध्ये आधीच तेल आहे, बघू शकताय. तर इथं भजी करून घेतलेलं आहे मी. तर दोन चमचाभर मी तेलात एक चमचाभर जिरे टाकलं. जिरे थोडं तडतडलं की आपण कांदा टाकायचा. व्यवस्थित छान कांदा भाजून घ्यायचा. थोडासा ह्याचा कलर बदलला आपला कांद्याचा तर ह्याच्यामध्ये घालायचं टमाटर, ते सुद्धा थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान रेसिपी बनते ही, एकदम मस्तच, अगदी पटकन बनणारी आहे. तर एक तिथं दीड चमचाभर तुम्ही हळदसुद्धा टाका, त्यांना हळदीमुळं कलर एकदम छान येतोय. तर इथं लाल तिखट घालायचं आहे. शिमला मिरची आहे, तिखट नसते, त्याच्यामुळे तुम्ही तिखट जास्त खात असेल तर जास्त घालू शकताय. तर तिखट घालून थोडंसं आपलं फिरवलं की नंतर थोडंसं पाणी घालायचं आणि कांदा टमाटर थोडंसं मऊ होईपर्यंत ह्याला व्यवस्थित मिश्रण आपण गॅसवर मऊ करून घ्यायचं. तर बघू शकताय कलर किती छान येत आहे ह्याला. व्यवस्थित कांदा आणि टमाटर व्यवस्थित ह्याचं विरघळत आहेत तेलात. इथे चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. एकदम कलरफुल मस्तच डिश बनत्या, अगदी फटाफट बनवू शकता ही डिश.
हे सगळं असं व्यवस्थित त्याची प्युरी तयार झाली की आपण ह्याच्यामध्ये कट करून ठेवलेली ढबू याने शिमला मिरची घालायची आणि हे व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचं. सगळ्या शिमला मिरचीला हे सगळं लागून होऊ दे मिश्रण म्हणून. पॅनमध्ये करत आहे, तुम्ही असं सुद्धा मिक्स करू शकताय. सगळं पूर्ण मिक्स झालं तर आपण ह्याला एक मिनिटासाठी झाकण लावायचं आणि ह्याला वाफलून घ्यायचं आहे. एक मिनिट झाल्यानंतर भाजी आपली असं दिसेल. थोडंसं परत मिक्स करून घ्यायचं आहे ह्याला. बारीक गॅस करायचा आणि थोडंसं मिक्स पूर्ण करून घ्यायचं परत. मिरची थोडीशी शिजल्या का बघायची आपण. व्यवस्थित शिजलेले आहे, दिसत आहे तुम्हाला सुद्धा. तर असलं शिजल्यानंतर आपण मस्त ह्याला गरमागरम खायचं. अशा पद्धतीनं ढबू शिमला मिरची जरूर करून बघा. आवडलं की लाईक शेअर इतरांनाही करा. असंच चॅनलला फॉलो करत जा. असे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचायचं म्हटलं की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.